आता कुंदेवाडीतून पालखी निघाली आहे दुपारच्या हॉलसाठी. सकाळचा नाश्ता पाहू शकता. आज सकाळचा नाश्ता आहे मेंदूवडा, मेंदूवडा आणि चटणी. साई भक्त पुढच्या हॉलसाठी निघायला तयार झालेले आहेत. ओम साईराम. दिलीप भाऊ नाश्ता वाढतात. दिलीप भाऊ साईराम. ओ दिलीप भाऊ साईराम.
साईराम साईराम.
साईराम. नाश्ता वाढतायत. तुम्ही नाश्ता केला का नाही हो दिलीप भाऊ?
नाही हो अजून, आता साईराम लोकांचा झाल्यावर आम्ही करणार.
ओके ओके, साईराम, धन्यवाद. गावागावामध्ये पालखीचं दर्शन घेत आहेत मावशी. साईराम. गावाचं नाव काय?
कुंदेवाडी.
कुंदेवाडी. कुंदेवाडून पालखी निघाली सकाळीच. पाहू शकता, पालखी निघाली दुपारच्या हॉलला. ओम साईराम. हा कुंदेवाडीचा परिसर. सकाळी सकाळी पाहू शकता गावचं दृश्य, एकदा अति सुंदर असं दृश्य. कुंदेवाडी. ह्या बघा, मावशी आल्या दर्शन घ्यायला पालखीचं. ओम साईराम. मावशी, तुम्हाला सकाळी कसं वाटलं? पालखीचं दर्शन घेतलं तर कसं वाटलं? ओम साईराम.
आम्हाला उजी देत चला.
ओम साईराम मावशी. ओम साईराम. बाबा, सकाळी दर्शन घेतलं, कसं वाटलं तुला पालखीचं?
चांगलं वाटलं.
हो ताई, इकडे बघा समोर. हो, कसं वाटलं ताई तुम्हाला?
खूप चांगलं वाटलं ते.
सकाळी सकाळी दादा तुमचे, बाबा तुमच्या दारी आलेत.
दारी आले आमचे बाबा.
बाबा तुम हा, आमची नेहमीच वर्षाची पालखी असते.
मधून येत जा. मधूनच येत जा म्हणजे आमचं.
ओम साईराम. दर्शन घेत आहेत पालखीचं.
थांबा, मी पैसे आणते.
आजीने पालखीचा आशीर्वाद घेतलेला आहे. एक एकदा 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 एकदा. आजी, तुम्हाला कसं वाटलं पालखीचं दर्शन घेतल्यानंतर कसं वाटलं?
चांगलं वाटलं बाबा.
हाच तुमचा आनंद, तुमचा चेहऱ्याचा आनंद बघितला, खूप बरं वाटलं आम्हाला.
मी पंढरपूरला राहतो ना.
हा.
पंढरपूरला.
ताई, तुम्हाला कसं वाटलं पालखीचा दर्शन घेतल्यावर सकाळी?
सगळं व्यवस्थित वाटलं.
एकदम आनंद वाटतो.
कुठली पालखी आहे?
कुर्ल्याची पालखी आहे. साई भक्त एकत्र पालखीवरून चालले. सकाळचं दृश्य अप्रतिम असं दृश्य. ओम साईराम. सर्व साई भक्त येताना दिसत आहेत. ओम साईराम. ओम साईराम. ही अशी छोटी छोटी पोरं गोंडस. साईराम. बाबांचे स्वागत करायला उभी असतात. चॉकलेट बोला. हे घ्या, चॉकलेट घ्या बाबू, चॉकलेट घे. साईराम. साईराम बोल. साईराम दीदी. साईराम. सद्गुरु साईनाथ महाराज की. साईराम.
मला आनंद झालेला.
ओम साईराम. ओम साईराम. साईराम. आपल्याला आता ही पालखी दिसते. कुठली पालखी साई? मानपूरची पालखी आहे. पाहू शकता तुम्ही मानपूरची पालखी.
ओम साईराम. ओम साईराम. ओम साईराम. जरा एक मनोगत द्या ना साईराम. पालखी चालतं तुम्हाला कसं वाटतंय? कोण द्याल साईराम?
साईराम.
साईराम. साईराम.
साईराम.
तुम्ही किती वर्ष पालखी करता साईराम?
मी 18 वर्ष चालतोय पालखी.
पालखीत. साईराम, तुम्ही?
मला पण जवळजवळ 13-14 वर्ष झाली आणि आमच्या मंडळाचंही 27 वर्ष आहे.
आमच्या मंडळात सुद्धा 27 वर्ष आहे. साईराम. तर तुम्हाला या 27 वर्षात म्हणजे कसं वाटतं, तुम्ही चालताय पालखीमध्ये, काय आनंद भेटते तुम्हाला?
पालखी चालत असताना आनंद तसा नाही, पण मनात समाधान भरपूर होतं. दुसरी गोष्ट, ह्या वर्षी पालखी झाली की दुसऱ्या वर्षी पालखी कधी येते याची आम्ही वाट बघत असतो.
एक नंबर. हाच हाच शब्द, कारण दरवर्षी ना साई भक्त हा पालखीची नेहमीच वाट बघत असतो.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे भंडार झाला की नंतर आम्हाला चावूच लागायचे.
चावळच लागलेली असते.
असे बाबा चला आता दिवाळी झाली, दसरा झाला, आता पालखीचे दिवस जवळ येत चालले, मग तशी तयारी करायला सुरुवात करतो आम्ही.
दसरा. नक्कीच नक्कीच. तुम्हाला काय वाटतंय?
बरोबर सेम अनुभव आहे. खूप वर्षामध्ये जसे आपण मुंबईमध्ये कुठून 10 मिनिटाच्या अंतरावर जायचं तरी आपण गाडीने जातो, पण इथून आपण एक वेगळ्या आपल्या मनामध्ये श्रद्धा असते, डोक्यामध्ये भावना असतात, त्या हिशोबाने आपण कुठला विचार नाही करत, फक्त साईबाबांचं नाम घेऊन आपण चालत राहतो.
ना बरोबर. भावना असतात. 8 दिवसामध्ये म्हणजे 7-9 दिवसाचा असतो ना प्रवास आपला?
आमचा 7 दिवसाचा असतो.
7 दिवसाच्या प्रवासामध्ये आपण साईनामामध्ये तल्लीन झालेलो असतो.
धुंद होत एकदम मस्त चालत असतो.
नक्कीच नक्कीच. तुम्ही
आणि घरची तशी काय अशी फार आठवण येत नसते.
आठवण येत नाही.
आणि चाललं तर असं काही म्हणजे मनात टेन्शन राहत नाही की बाबा आपलं काय तू कामावर जायचं आहे, उद्या उठायचं आहे, हा विचार काही नसतो. पण सकाळी 4 वाजता उठायची तयारी असते आमची. आणि रात्री 11 12 वाजता.
नक्कीच नक्कीच साईराम, तुमच्या मताशी मी सहमत आहे नक्कीच. साईराम. अजून कोण काय?
प्रथमेश जावी आमचे या.
हे आमचे पालखी प्रमुख आहेत.
साईराम साईराम
पालखी प्रमुख साईराम.
म्हणजे आम्ही जरी एवढे वर्ष पालखीत असलो तरी हा एक मनुष्य आहे जो पालखी सतत असतो, स्टार्ट टू एट, संध्या सकाळच्या स्पॉट पासून ते रात्रीच्या स्पॉट पर्यंत.
साईराम साईराम साईराम.
नक्कीच नक्कीच. बाबा त्याला पायामध्ये खूप ताकद देतात ना.
बाबा आपण करणारे कोण आहे?
आणि बाबांनी त्यांना छानपैकी एक मुलगा यावर्षी दिलेला आहे.
बाबा आहे, सर्व काय बाबा करून घेत आहे.
हो, अभिनंदन अभिनंदन.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
आत्ता 2 महिने झालेले आहेत
साईराम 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 साईराम.
साईराम.
आणि त्याचं नाव
साईस साईस नाव ठेवलंय.
साई.
सायन्स ठेवलेलं आहे.
नक्कीच नक्कीच.
पालखीच्या आदल्या दिवशी गुरुवारी त्याच्या मुलाचं बारसं झालं. 5 तारखेला त्याच्या मुलाचं बारसं झालं आणि 6 तारखेला आमची पालखी गोवंडी मानखुर्द आगरवाडीतून निघाली.
एकदम एकदम आनंदाची गोष्ट एकदम.
हा.
नक्कीच नक्कीच. त्याचं पण त्या छोट्या बाबूचं पण आरोग्य सुदृढ राहो हीच बाबांचरणी प्रार्थना.
साईराम साईराम.
तुम्हाला तुमची पण प्रगती दिवसेंदिवस हो, बाबांकडे हीच मागणी. ओम साईराम.
ओम साईराम.
ओम साईराम. सद्गुरु साईनाथ महाराज की बोल, शिर्डी शिर्डी वाले की, साई बाबा की. ओम साईराम.
कुठले साहेब तुम्ही?
साईमय सकाळ. सकाळचे 9:30 वाजलेले आहेत.
नाश्त्याला पालखी थांबलेली आहे. ओम साईराम. साई भक्त आराम करतायत. साईमय सकाळ, झोक्याचा आनंद घेतायत साई भक्त. साई भक्त मजा पण घेतायत. ओम साईराम.
कोटी
ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
बोल बोल शिर्डी वाले की, साई बाबा की, ओम साईराम.
ओम साईराम.
साई.
मला पण मला सरांना द्यायचं ना सेवा.
बोला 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 बोला. हा, मग बोला तर लगेच 2 मिनिट बाबांबद्दल.
ताई, तुम्ही एवढी आमच्यासाठी सेवा करता, आमच्यासाठी एवढे करता, तर तुमच्यासाठी दोन शब्द तर झालेच पाहिजे नक्कीच. तुम्ही नक्की तुम्ही नाही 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 नक्की नक्कीच तुम्ही ना दोन शब्द, कारण का माहितीये का, तुम्ही मनोभावी सेवा करताय आणि हाच खूप खूप मोठा साई भक्तांना आनंदाचा विषय आहे.
नाही, मी माझ्या साईबाबांसाठी करते. खरं म्हणजे इतक्या पालख्या येतात, मला 100% खात्री आहे कुठल्या ना कुठल्या पालखीत माझे बाबा असतात आणि मी माझ्या बाबांसाठी ही सेवा करते. कारण एकेकाळी मी जेव्हा येत होती शिर्डीला, पाणीही मिळत नव्हता, नाश्ता मिळायचा नाही, कारण हॉटेल काही इथे टपरी देखील नव्हती. तेव्हा मला जेव्हा तहान लागायची किंवा मला जेव्हा असं वाटायचं चहा प्यायचा आहे, तर ते कधीच मिळत नव्हतं. परत असं आहे की सर्व पैसेवाले भक्त नसतात. ह्या मला जुना अनुभव आहे की एखाद्याकडे पैसे असतील आणि त्याला जर थम्सअप प्यायचा असेल का काय नाश्ता करत असेल, तर समोरच्याला सांगायचं तू पुढे जा ना, मी जरा थांबतो, आणि मग त्याला बघायचं की तो नाश्ता करतोय. मग मी म्हटलं माझे बाबा आहेत ना पालखीत, मी माझ्या बाबांसाठी करते, कारण माझ्या बाबांना भूक लागते. आणि जे अंतःकरणापासून शिर्डीला चालत येतात त्यांच्या मनात बाबा असतात आणि ते जेव्हा चहा पितात, ते भय खातात किंवा जे उपवासाचा पदार्थ मिळाले, त्यांच्या चेहऱ्यावर जो आनंद मिळतो ना तो खूप छान.
नक्कीच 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 ताईंनी लाख मोलाचे शब्द बोललेत, कारण खरोखरच साई भक्तांची आर्थिक परिस्थिती नसते, पण तरी सुद्धा ते पालखीला चालत असतात, मनोभावे बाबांची सेवा करत असतात आणि 9 दिवस नामस्मरण करत असतात. खरोखर ताई, तुमच्या बाबांकडे हेच मागणं आहे की तुमची आरोग्य एकदम सुख समृद्धीत जावो. बाबांकडे हीच मागणं आहे. ओम साईराम.
आणि बाबांची इच्छा असेल, मी जिथपर्यंत जिवंत असेल तिथपर्यंत बाबांनी सांगितलं तर ही सेवा होणार आहे, ह्यात खंड नाही पडणार.
सद्गुरू.
पण मी इथे ह्या पृथ्वीतलावर नसेल, बाबांनी मला नेलं तर मग याचा खंड पडेल.
नाही नाही नाही, नक्कीच नक्कीच तुमच्याकडून सेवा नक्की साई भक्तांची होईल.
ओम साईराम.
ओम साईराम.
थांबा, आरती करायची आहे पालखीची. हा?
बाबा पुंडलिक जगा, पुंडलिक जगा, भावा पुंडलिक जगा, या करू बाबांची वंदन, साईची वंदन करू बाबांची. मनोमने बाबा साई धाव पाव माझे साई पाव माझे साई धाव पाव माझे साई सच्चिदानंद सद्गुरू साईनाथ महाराज अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजा श्री सच्चिदानंद सद्गुरू साईनाथ महाराज की जय. देवा, ही सुरुवात यंदा तू आरत्यांची केलाय, अशीच ठेव, पण एक दोघं मला सेवेकरी दे ना, मी दमून जात. काय होतं माहिती आहे, हे वाटायला धावा पण. ओम साईराम, ओम साईराम. बाबाने आरती दिली बघा मला.
हे वाट वाट ना अशी सायरत वाट.
नाही, आता आरतीला वाटायला प्रसाद करा ना. आरतीला प्रसाद होतो ना तुमचा अजून एक करा.
ही ताईंची सेवा.
ओम साईराम, ओम साईराम. ते पाया पडताना टाकू नका.
आले सगळे.
आता उभे राहा.
घेतलं. राहा तुम्ही उभे राहा. जा पुढे.
लवकर.
आजी साईड, आजी जवळ या, जवळ या ना त्याच्या जवळ थांबा, चिटकून थांबा.
हो आजी, तुम्ही इकडे या.
राहू दे, राहू दे, राहू राहू दे ना, ते उभे राहा.
चिटकून थांबा, चिटकून. हा, ते लांब थांबतात, चिटकून थांबायचं, मग येतं फोटो.
ओम साईराम.
ओम साई, ओम साईराम. साईमयी साईमयी दुपार. आपण पाहू शकता जनार्दन वाघचौरे यांनी स्पेशल पालखीसाठी आपली रिक्षा सजवलेली आहे. बघा, तुम्ही बघू शकता, रिक्षाला त्यांनी नाव पण दिलंय, साईंची पालखी. हे बघा, तुम्ही पाहू शकता रिक्षाला साईंची पालखी. एकदम मस्त सजवली रिक्षा. आणि दरवर्षी ते अशी सेवा करतात पाण्याची. हे बघा, तुम्ही पाहू शकता पाण्याची सेवा करतायत. तसेच हे भाऊ सुद्धा. भाऊ, तुमचं नाव?
हिरू रवी चव्हाण.
चव्हाण. हे सुद्धा ह्या वर्षी जॉईन झालेत ना? पहिलेच वर्ष साहेब, पहिलेच वर्ष यांचं. हे सुद्धा बाबा पालखीच्या साई भक्तांसाठी सेवा करतायत. ओम साईराम.
ओम साईराम भाऊ.
तुम्हाला कसं वाटतंय? पहिल्या वर्षी तुम्ही पालखीला आलात, कसं वाटतंय?
पालखीला पहिलाच वर्ष आहे माझा.
हा.
मी कुर्ल्यावरनं पहिल्यांदा आलोय.
हा.
मी बदलापूरला राहिलो आहे, पण कुर्ल्याची पालखी अशी तुमची अशी नामचीन पालखी आहे तुमची, त्यामुळं मी यावर्षी यायचा प्रयत्न केला होता आणि मी आलो आणि पालखीसाठी मी सेवा केली थोडी बहुत.
हा.
पाणी सगळ्यांना पुरवला मी, नाही का, तर पालखीचाच सगळा पाणी पुरवठा होता, फक्त मी द्यायचं काम केलं सगळ्यांना, असं बाकी काय नाही. एकदम नियोजन सगळ्या पालखीवाल्यांचं एकदम व्यवस्थित आहे, जेवण खाऊन पण व्यवस्थित आहे, सर्व स्पॉट एकदम व्यवस्थित आहे आणि तुमचा पण सहकार्य चांगलाच आहे आम्हाला, याच्याबद्दल तुम्हाला पण धन्यवाद. ओम साईराम. एवढेच बोलून मी माझे शब्द कमी करतो.
ओम साईराम. धन्यवाद. नक्कीच साईराम. तुम्हाला पुढच्या वाटचाल आणि बाबांकडे हेच मागणी आहे, तुमच्या मनोकामना पूर्ण हो हीच बाबांकडे इच्छा आहे. आता आपण जनार्दन वाघचौरे साहेब, साईराम.
साईराम दादा.
तुम्ही तर आमचे मित्रच आहात, तर काय वादच नाही त्यामध्ये. तुम्ही एवढी तुमची रिक्षा सजवली, म्हणजे तुमच्या कामधाम सोडून तुम्ही खास पालखीसाठी आलात. तुम्हाला कसं वाटतं पालखी तुम्ही येता, काय कसं वाटतं?
दरवर्षी येतो पालखीमध्ये, बरं वाटतं जरा आलं तर.
म्हणजे तुमच्या भावना काय आहेत त्या त्या पालखी मागच्या, कसं वाटतं?
पालखी मागच्या भावना ह्याच आहेत की साई भक्तांसंग जाऊन व्यवस्थित आपलं पाणी पुरवठा वगैरे करणं, त्यांना पाणी वगैरे व्यवस्थित देणं.
नक्कीच नक्कीच बाबांकडे नक्कीच बाबांकडे मागणे
हेच आपली भावना आहे. सेवा करणं साई भक्तांची.
बाबांकडे हेच मागणे, तुमच्या मनोकामना पूर्ण हो.
ओके बाबा, धन्यवाद.
ओम साईराम.
ओम साईराम.
सद्गुरु साईनाथ महाराज की शिर्डी वाले की साई बाबा की ओम साईराम.
जय. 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 ओम साईराम.
साईमयी सकाळ. आता पाहतोय आपण ही नाशिकची पालखी शिवशाही. पाहू शकता तुम्ही ही पालखी, अति सुंदर अशी पालखी, वेगळंच रूप आहे त्या पालखीचं. तर आपल्या समोर आता हे साई भक्त बोलतील.
ओम साईराम.
ओम साईराम. नाशिकची पालखी कधी निघाली साहेब पालखी साईराम?
ही 11 तारखेला निघाली.
11 तारखेला निघाली.
आज दुसरा दिवस.
तिसरं कसं वाटतंय तुम्हाला आज? तिसऱ्या दिवसाच्या प्रवासामध्ये आता कसं वाटतंय तुम्हाला आज?
हा व्यवस्थित आहे. आम्ही आता मागच्या 18 वर्षापासून, हा 18 वर्ष आहे आमचा.
18 वर्ष.
18 वर्ष आहे. नाशिकवरून आम्ही निघतो. 4 दिवसाची आमची पालखी असते. 40 ते 50 आमचे पोरं असतात. प्रत्येकजण आपण पायी पायी चालतो. 2-3 गाड्या असतात आपल्या. दरवर्षीचा हा प्रवास एकदम व्यवस्थित सुखाने जातो दरवर्षी.
आणि तुमचे अनुभव कसे आहेत? म्हणजे तुम्ही जेव्हा पालखी चालू केली, केल्यापासून तुम्हाला काय असं अनुभव काय आले असे?
अनुभव सांगण्यासारखे तर असे भरपूर आहे. आता मी
नाही नाही, तुम्ही थोडक्यात सांगा आम्हाला.
थोडक्यात म्हणजे आता नवीन नवीन लोक आहेत, आता हे या वर्षीचे नवीन आहेत.
पहिले वर्ष.
त्यांचं पहिलं वर्ष. या वर्षी काय नवीन काय वाटलं?
थोडी तकलीफ होती, बाबांचं नाव घेतलं की थोडा आनंद बी वाटतो. हो, त्रास वगैरे थोडा.
नक्कीच नक्कीच नक्कीच. कसं माहिती का, आज तुम्ही पहिल्यांदा पहिलं वर्ष पालखी करताय, पण जेव्हा पुढच्या वर्षी तुम्ही याल ना की तुम्हाला तुम्ही वाट बघाल पालखीची, की बाबांची पालखी आतुरता राहील तुम्हाला, नक्कीच आतुरता राहणार.
आतुरता राहते.
आणि तुम्ही बोलणार पालखीचे दिवस असे जवळ येत असणार, तुमची उत्कंठाची वाढत राहणार. नक्कीच साईराम, तुम्हाला भेटून आनंद झाला. ओम साईराम. सद्गुरु साईनाथ महाराज की शिर्डी वाले की साई बाबा की ओम साईराम.
जय.
कौन सा पालखी है?
गोरेगाव.
साईराम.
साईराम देवा.
ओम साईराम. साईमय दुपार, दुपारचा हॉल्ट पांगरी खुर्द. पालखी आता दुपारच्या हॉटला पोचली आहे, आपण पाहू शकता. ओम साईराम. हे प्रवेशद्वार, हा आमचा रथ. ओम साईराम. पाहू शकता प्रवेशद्वार, हे आहे प्रवेशद्वार. बाबा. साईमय संध्याकाळ, पालखी निघाली.
पुढे जा ना, पुढे जा ना.
ओम साईराम. बघा, पालखीचे स्वागत करायला छोटे पोरं, किती गोंडस पोरं आहेत. ओम साईराम. साईराम. सद्गुरू साई बोल, एकदा बोल. तू बोल. तू बोल.
ओम साईराम.
तू बोल.
ओम साई.
ओम साईराम.
ओम साईराम. ओम साईराम. ओम साईराम.